सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना या सरकारने आम्ही हमीभाव देणार असं जाहीर केलं होतं. त्यानंतर त्यांना आज या ठिकाणी आम्ही किलोमागे काही अनुदान देण्याचा निर्णय घेणार आहोत. साधारण ह्या सीझनमध्ये 105 ते 110 रुपयाने शेतकऱ्यांना काजू बी त्या ठिकाणी विकावी लागलेली आहे आणि आज या काजूला किलोमागे 10 रुपये देण्याचा निर्णय आज या सरकारने घेतलेला आहे. ही काजू उत्पादक शेतकऱ्यांची थट्टा जी आहे, ही थट्टा या शेतकऱ्यांची या सरकारने चालवलेली आहे. एकंदरीत हा जो GR या गव्हर्नमेंटने जो काढलेला आहे, याला GSTचं बिल हे बंधनकारक केलेलं आहे. विशेषतः काजू घेणारे जे व्यापारी आहेत हे कुठेही त्या ठिकाणी GSTचं बिल शेतकऱ्यांना देत नाही आहे. म्हणजे एकंदरीत या काजू उत्पादक शेतकऱ्यांना जे किलोमागे 10 रुपयाचं अनुदान जाहीर केलं आहे ते सुद्धा न देण्याचं कसं देता येणार नाही या संदर्भाच्या ह्या GRमध्ये जाचक अटी लादण्यात आलेलं आहे. आणि जे काजू बोर्ड जे आहे या काजू बोर्डाचं ऑफिससुद्धा अद्यापही या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालेलं नाही आहे. त्या GRमध्ये हे अर्ज काजू बोर्डाच्या कार्यालयामध्ये जमा करावं असं GRमध्ये नमूद केलेलं आहे, पण आज काजू बोर्डाचं कार्यालय आजही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालू झालेलं नाही. त्यांचे अधिकारी आजही रत्नागिरीमध्ये बसत आहेत. आणि एकंदरीत ह्या काजूचं मूल्यांकन जे आहे हे कृषीच्या अधिकाऱ्यांनी करायचं आहे. एकंदरीत भीक नको पण कुत्रा हवं अशा प्रकारची शेतकऱ्यांची चेष्टा या सरकारने केलेली आहे. आणि म्हणून उद्या ह्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना जो जाचक GR या शासनाने काढलेला आहे त्याचा उद्या निषेध करण्यासाठी या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त जिल्हाधिकारी कार्यालयावर जमावं. कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली ह्या GRची होळी त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. तसंच काजू आणि आंबा हा जो फळपीक विमा जो आहे या फळपीक विमासुद्धा 1 जुलैला देणं केंद्र आणि राज्याच्या GR प्रमाणे शासनाला बांधील आहे. अद्यापही याची आकडेवारी शासनाने जाहीर केलेली नाही. उद्या कृषी अधिकाऱ्यांना सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बोलून ह्या आंबा आणि काजू ह्या फळपीक विमा योजनेची अद्यापही रक्कम मिळाली नाही त्याचाही जाब उद्याच्या कृषीच्या अधिकाऱ्यांना विचारला जाणार आहे. तिसरा विषय जो या जिल्ह्यामध्ये जो आहे, आज या ठिकाणी धान्यासंदर्भाची केंद्र सरकारने जी काही पोर्टलची जी काही यंत्रणा आणली आहे, आज कुठेही या ठिकाणी रेशनिंगवरती आमच्या ज्या लाडक्या बहिणी आज रेशनिंगवरती जात आहे, या लाडक्या बहिणींना नेट नसल्यामुळे त्यांना धान्यासाठी 10-10 वेळा, 8-8 वेळा, 10-10 वेळा ट्रीप मारावी लागत आहेत. आणि ह्या लाडक्या बहिणींची काळजी या सत्तारूढ पक्षातले लोकप्रतिनिधी घेणार की नाही याची त्यांनी जाहीर करावं. कारण आज 150 रुपयाच्या धान्यासाठी 10-10 वेळा आज आमच्या असलेल्या लाडक्या बहिणींना रेशनिंग दुकानावरती त्या ठिकाणी ते हेलपाटे मारावे लागतात. त्या संदर्भात उद्या जिल्हाधिकारी कार्यालय असेल, जिल्हा पुरवठा अधिकारी असेल, या पुरवठा अधिकाऱ्यांसमोर सुद्धा याचा जाब विचारणार आहोत. जोपर्यंत तुमची असलेली यंत्रणा सक्षम होत नाही तोपर्यंत तुम्ही ऑफलाईन पद्धतीने या ठिकाणी धान्य देण्याची गरज आहे. कारण या ठिकाणी जे काही धान्य दुकानदार सुद्धा जे आहेत त्यांच्यासुद्धा कमिशनवरती त्याचा परिणाम होतो आहे. आणि म्हणून उद्या 3 विषय घेऊन आम्ही आंबा काजू फळपीक विमा योजना असेल, काजूचा जाचक GR त्याची आम्ही होळी करणार आहोत आणि रेशनिंगवरती आमच्या लाडक्या बहिणींना जे आज या ठिकाणी हेलपाटे मारावे लागत आहेत आणि या हेलपाट्याचा त्रास त्यांना जो होतो आहे आणि म्हणून एक वेळ तुमचं रेशन नको अशा प्रकारची महिलांची मागणी आहे. आणि म्हणून ही यंत्रणा सक्षम होईपर्यंत आमच्या असलेल्या रेशनिंग दुकानावरती ऑफलाईन पद्धतीने त्या ठिकाणी धान्य मिळावं, ह्या तिन्ही गोष्टीची चर्चा करण्यासाठी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली उद्या 11 वाजता आम्ही जिल्हाधिकाऱ्याला भेटणार आहोत. आणि या संदर्भात जर जनतेला न्याय मिळाला नाही तर येणाऱ्या काही दिवसामध्ये हे आंदोलन तीव्र करण्याचा निर्धार शिवसेना पक्षाच्या वतीने केला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.